खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने प्रतिवर्षी काढण्यात येणाऱ्या दुर्गामाता दौडीस घटस्थापनेपासून उत्साहात प्रारंभ झालाय. पहाटे sangli पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि जिल्हा व सरकारी वकील प्रमोद भोकरे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. यानंतर प्रेरणा मंत्र म्हणून शहरातील प्रमुख मार्गावरून कॉलेज कॉर्नर परिसरात असणाऱ्या दुर्गामाता मंदिरासमोर दौड आली. तेथे शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. विशेष म्हणजे शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे हे दौडीमध्ये सहभागी होत चालत निघाले होते. यंदाचे दौडीचे हे अडतीसावे वर्ष आहे. परंपरेप्रमाणे पांढरी टोपी किंवा भगवे फेटे घालून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी दौडीत सहभागी झाल्याचे चित्र होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. प्रमुख मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती. काही ठिकाणी दौडीवर पुष्पवृष्टीही करण्यात आली. पहाटे पाच वाजता शेकडो शिवप्रेमी छत्रपतींच्या पुतळ्यासमोर एकत्रित झाले होते. चौका चौकात भगवे ध्वज लावण्यात आले. दौड राजवाडा चौक, पटेल चौक, वखारभाग मार्गे आमराई रस्त्यावरून कॉलेज कॉर्नर परिसरातील दुर्गामाता मंदिरासमोर आली. तेथे दुर्गामातेचे पूजन करून संभाजीराव भिडे यांचं मार्गदर्शन ऐकून दौड पुन्हा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याकडे मार्गस्थ झाली. sangli शहरातील अनेक ठिकाणी वाहनांची गती नियंत्रणात आणण्यासाठी गतिरोधक बसवण्यात आलेत. मात्र काही ठिकाणी हे गतिरोधक रात्रीचे दिसत नसल्याने अपघात होत आहेत. अशाच एका स्पीड ब्रेकरने सांगलीतील उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते विजय रामाप्पा मगदूम यांचा बळी घेतलाय. मगदूम हे बिरनाळे कॉलेज समोरून त्यांच्या दुचाकीवरून निघाले असता स्पीड ब्रेकरवरून गाडी जोरात आदळली आणि त्यांचा तोल जाऊन ते खाली पडले. त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदरचा अपघात हा शनिवारी दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघाताची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली आहे. विजय मगदूम यांचं मूळ गाव हे वाळवा असून सध्या त्यांच्या पत्नीसोबत ते कॉलेज कॉर्नर परिसरातील विपुल प्लाझा या अपार्टमेंटमध्ये राहत होते. त्यांचा व्यवसाय असून ते एकता गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष होते. शनिवारी रात्री त्यांच्या ॲक्सेस मोपेड दुचाकीवरून बापटमळा परिसरात कामानिमित्त ते गेले होते. रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास ते दुचाकीवरून घरी परतत होते. यावेळी बापटमळ्यातील बिरनाळे कॉलेजसमोर असणारा गतिरोधक दुचाकी वेगात असल्याने त्यांना दिसला नाही. भरधाव वेगात असलेली गाडी गतिरोधकावरून जोरात पुढे गेली. यावेळी मगदूम यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि ते रस्त्यावर जोरात आपटले.
यावेळी त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अपघातानंतर स्थानिक तरुणांनी मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या मगदूम यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी यापूर्वीच त्यांना मृत्यू झाल्याचं घोषित केलं. घटनास्थळाचा पंचनामा करून शासकीय रुग्णालयात मगदूम यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. दरम्यान या अपघाताची भीषण दृश्ये परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. राज्य सरकारने शासकीय नोकरीमध्ये कंत्राटी पद्धतीने अधिकारी आणि कर्मचारी भरतीचा निर्णय घेतलाय. सदरचा शासन निर्णय रद्द करावा, केंद्र आणि राज्य सरकारी शासकीय नोकऱ्यांची संख्या वाढवावी यासह अन्य मागण्यांसाठी बहुजन व्हीजेएनटी बहुजन परिषदेच्या वतीने सांगलीच्या jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढलाय. हलगी आणि उंट घेऊन मोर्चेकरांनी jilhadhikari कार्यालयावर धडक मारली. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. परिषदेचे सरचिटणीस संग्राम माने, संजय विभुते यांच्या नेतृत्वात सदरचा मोर्चा काढण्यात आला. miraj रोडवरील वालचंद कॉलेजजवळून या मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चाच्या अग्रस्थानी हलगी वाजवत उंट घेऊन शासन निषेधाच्या फलक लावण्यात आले होते. वालचंद कॉलेज आणि jilhadhikari कार्यालयावर सदरचा मोर्चा काढण्यात आला. jilhadhikari कार्यालयासमोर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. कंत्राटीकरणामुळे अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना हक्काच्या शासकीय नोकरीपासून वंचित राहावं लागणार आहे. यामुळे तरुणांच्या मानसिकतेवर देखील याचा मोठा परिणाम होणार आहे. केंद्रावर राज्य सरकारने शासकीय नोकऱ्यांची संख्या वाढवण्याऐवजी खाजगीकरण करून केवळ कंत्राटदारांचाच फायदा केल्याचं दिसतंय. आधीच सर्वसामान्य जनता भ्रष्टाचारामुळे हैराण असताना कंत्राटीकरणाच्या निर्णयामुळे भ्रष्टाचारास प्रोत्साहनच मिळणार आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या वासात अधिकच भर पडणार आहे आणि जनतेत सरकारविरोधी मोठा रोष निर्माण होतोय. महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाच्या सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन कंत्राटीकरण रद्द करून पूर्ववत शासकीय भरती प्रक्रिया राबवावी. राज्य शासनाने गांभीर्यपूर्वक विचार करून कंत्राटीकरणाचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा कंत्राटीकरणाविरोधात राज्यभरात तीव्र लढा उभा करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. संजयनगर परिसरातील पंचशील नगर येथे असणाऱ्या एका पानशॉपजवळ उभ्या असलेल्या तरुणाने दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून त्याच्यावर चाकू, कुकरी, कोयता आणि फरशीने वार करून त्याचा खुनाचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. सदरचा खुनी हल्ला हा गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास झाला. या हल्ल्यात निलेश बाळू भोसले हा तरुण गंभीर जखमी झाला. या प्रकरणी जखमी निलेश भोसले याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या सात जणांवर गुन्हा दाखल केलाय. रोहित मधुकर गोसावी, अर्जुन गोसावी, अभि आटपाडकर, प्रथमेश उर्फ पिल्ल्या चव्हाण, मानव उर्फ मने आणि अनोळखी एक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. जखमी निलेश भोसले हा गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास संपत चौक येथे उभा होता. यावेळी संशयित सात जण त्याच्याजवळ आले. त्यांनी निलेशकडे दारू पिण्यासाठी पैशांची मागणी केली. यावेळी निलेशने पैसे देण्यास नकार केला. या रागातून संशयित सात जणांनी संगनमत करून संपत चौकातून निलेश याला मोटारसायकलवर जबरदस्तीने बसवून रिया पानशॉप या दुकानासमोर घेऊन गेले. यावेळी या ठिकाणी निलेश याला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याच्याजवळ असणाऱ्या कुकरी, चाकू, कोयता आणि फरशीच्या तुकड्याने शरीरावर वार करून गंभीर जखमी करत पलायन केलं. या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी तातडीने धाव घेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या निलेशला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर त्याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. युवक राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शिवाजीराजे चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली आष्ट्यात युवक राष्ट्रवादीतर्फे मोदी हटाव देश बचावचा नारा देत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना शिवाजी चोरमुले म्हणाले, खोटी आश्वासने देऊन सत्तेवर आलेल्या मोदी सरकारने नोटबंदी, इंधन आणि गॅस दरवाढ, खाजगीकरण, कंत्राटीकरणाच्या नावाखाली बेरोजगारी, बेकारी वाढवली. खते, बियाणे, औषधे दरवाढ केली. टोमॅटोचे चार पैसे शेतकऱ्यांना मिळताच टोमॅटो परदेशातून आयात करून दर पाडले. विविध धर्मीय नागरिकांना आरक्षणाचे गाजर दाखवीत त्यांची दिशाभूल केली असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. आंदोलनावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार निषेधाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. यावेळी राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक रघुनाथ जाधव, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, प्रवीण वारे, रामचंद्र सिद्ध, प्रभाकर जाधव, बाबासाहेब सिद्ध, सोमाजी डोंबाळे, तौफिक कुलकर्णी, संदीप माने, मिलिंद अवताडे, सूरज ऐतवडे, भीमराव डोंबाळे, भैया माने, पिंटू शेळके, गुंडा मस्के, संदीप खोत, संदीप अवघडे, राजेंद्र घस्ते, संजय धोटे, गोटू थोटे, किरण भानुसे, नसीर मुजावर, राहुल वारे, अभि वारे, संदीप वारे, बंडा वारे, शैलेश वारे, सचिन लोंढे, संजय वारे, मच्छिंद्र वारे, दादासो वारे, याचप्रमाणे राजेंद्र जाधव, अभिजित तानगे, वैभव बावडेकर, अर्जुन यादव, मोहसिन मुजावर, प्रकाश सिद्ध आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शरीर सौष्ठव स्पर्धेत फ्री पोझिंग, म्युझिक पोझिंग पुन्हा सुरू करण्याचा निर्णय शरीर सौष्ठव संघटनेच्या बैठकीत घेण्यात आलाय. सांगलीसह सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील संघटनांचे पदाधिकारी आणि शरीर सौष्ठवपटूंची बैठक रविवारी सांगलीतील तरुण भारत व्यायाम मंडळामध्ये संपन्न झाली आहे. यावेळी स्पर्धेसाठी विविध नियम व निर्णय घेण्यात आले. Body builders association of Sangli या संघटनेच्या वतीने शरीर सौष्ठव दिनानिमित्त आज चार जिल्ह्यातील संघटक, पंच, पदाधिकारी आणि खेळाडू यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला संघटनेचे पदाधिकारी संजयजी भोकरे, सागर काबरा, अमित डोळे, सुनील सावळवाडे, सागर घोडके आदी जण उपस्थित होते. फेब्रुवारीमध्ये सांगलीत तीन जिल्ह्यांची शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्याचा निर्णय घोडके यांनी जाहीर केला. स्पर्धेतील वशिलेबाजी, बोगस प्रमाणपत्रे, नोकऱ्यांमधील संधी आदी विषयांवर बैठकीत चर्चा झाली. कोल्हापूरचे राजेश वडाम यांनी सांगितले की चमचेगिरी करणाऱ्यांना प्रमाणपत्रे आणि नोकऱ्या मिळाल्याने प्रामाणिक शरीरसौष्ठवपटूंची निराशा होते. शिवछत्रपती पुरस्कार मिळण्यातील वशिलेबाजीनेही नुकसान होतं, पण यावेळी खेळाडूंनी प्रस्ताव दाखल करावेत, आपण त्यांना पुरस्कारासाठी पाठपुरावा करू. कोल्हापुरात कनिष्ठ गटाची स्पर्धा घेण्याचा निर्णय वडाम यांनी जाहीर केला. बैठकीला राजेंद्र हेंद्रे, स्वामी हिरेमठ, विवेक संकपाळ, मुरली वत्स, संदीप यादव, दीपक माने, सचिन कुलकर्णी, श्रीकांत माने, सागर घोडके, कैलास शिपेकर, विश्वनाथ बकाली, शेख अनवर हुसेन, हरळ खरे, शरणकुमार कुंभार हे देखील उपस्थित होते. शरीर सौष्ठवपटूंनी चमचेगिरी करू नये. स्पर्धेत पंचांचा निर्णय मान्य नसल्यास अनेक स्पर्धक सोशल मीडियावर विरोधात पोस्ट करतात, त्यामुळे स्पर्धेची, संयोजकांची आणि संघटनेची बदनामी होते. त्याऐवजी स्पर्धकांनी पंच किंवा संयोजकांकडे कायदेशीर दाद मागावी, निर्णयाला आव्हान द्यावी, अशी भूमिका बैठकीचे निमंत्रक इनायत तेरदाळकर यांनी मांडली. विश्रामबाग परिसरात असणाऱ्या दत्तनगर येथील एका अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी केली आहे. घरातील कपाटात ठेवलेले रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एकूण आठ लाख बावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. सदर घरफोडीची घटना ही शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झाली. या प्रकरणी संदीप आदगोंडा पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संदीप पाटील हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील दत्तनगर येथील क्षितिज अपार्टमेंटमध्ये राहतात. शनिवारी दुपारी पाटील हे आपल्या कुटुंबियांसह घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद फ्लॅटवर पाळत ठेवून त्यांच्या घराच्या दरवाजाचं कुलूप कशाने तरी काढून आत प्रवेश केला. घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या लाकडी कपाटाचं लॉकर तोडून कपाटात ठेवलेले आठ लाख अकरा हजार दोनशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख अकरा हजार रुपये घेऊन पलायन केलं. दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास संदीप पाटील हे घरी आले असता त्यांना सदर घरफोडीचा प्रकार निदर्शनास आला. यानंतर त्यांनी रात्री विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान विश्रामबाग परिसरात घरफोडी, चोऱ्या यांसह किरकोळ गुन्ह्यांचं प्रमाण वाढले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हात घरफोड्या होत असताना चोरटे मात्र पोलिसांच्या हाती लागत नसल्याचं चित्र आहे. सांगलीवाडीतील श्री लक्ष्मी नारायण मंडळ यांच्या वतीने वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त सांगलीवाडीमधील वृत्तपत्र विक्रेते यांचा सत्कार करण्यात आलाय. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिन हा वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करण्यात आलाय. भल्या पहाटे सकाळी अविरतपणे वृत्तपत्र विक्रेते सायकलवरून तर कोणी चालत जाऊन ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वाचकांना वृत्तपत्र वेळेत पोहोच करत असतात. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून श्री लक्ष्मी नारायण मंडळांच्या वतीने वृत्तपत्र विक्रेते कृष्णा जामदार, जीवन मगदूम, प्रकाश कुंभार, गणेश कटगी, सुरेश कांबळे, दिलीप सातपुते, प्रकाश आयरेकर यांचा सन्मानचिन्ह आणि झाडाचं रोप देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी मंडळाचे बी के पोवार, सागर पाटील, भारत इंगळे, हिंदूराव पाटील, हरिभाऊ टिंगरे, शंकर दळवी, निलेश पवार, अभिजित तुपारे, मंगेश भस्मे, विजय निकम, राजू नालबंद, जीवन मगदूम उपस्थित होते.